नमस्कार, Rupali Crafts या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये मोत्यांनी बनवलेली सुंदर अशी रांगोळी बघणार आहोत. तर व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी Rupali Crafts या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. तर ही मोत्याची रांगोळी बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे सहा नंबरचे पांढरे मोती लागणार आहेत, सहा नंबरचे लाल मोती, तंगूस, कात्री आणि सुई लागणार आहे. चला तर बनवूया. सुरुवातीला आपण तंगूसमध्ये सहा मोती घालून घेतलेले आहेत आणि खालच्या दोन मोतीमधून सुई काढायची, म्हणजे सहा मण्यांचं गोल तयार करून घ्यायचं. आता इथं परत पाच मोती घालायचे पान लाल. तुम्ही वेगवेगळ्या कलरमध्ये पण बनवू शकता. आता परत ज्या मोतीमधून सुई काढली होती त्या मोतीमधून काढून परत सहा मण्यांचं गोल तयार करायचं आहे. आता परत पुढच्या दोन मोतीमधून सुई घ्यायची आणि तिसऱ्या मोतीपर्यंत सुई घ्यायची. मध्यभागी जी मोती आहे त्या मोतीमध्ये घेतली. असे आपण चार गोल करून घेतलेले आहेत. आता आपण इथं इथं सुई आहे आपली. आता फक्त दोन मोतीमधून सुई काढूया आपण. हे चार गोल तयार करून घेतले आपण. आता इथं परत पाच मोती घालायचे. पाच मोती घालून परत त्या खालच्या एका मोतीमधून सुई काढायची, म्हणजे इथं पण सहा मण्यांचं गोल तयार होईल. अशा प्रकारे इकडं पण आपण हे मधल्या मोतीमध्ये घ्यायची सुई. आता इथं आपण एकूण सात गोल तयार करून घेणार आहोत सहा मण्यांचे. आता इथं परत पाच मोती घालायचे. इथं पाच मोती घेतले आपण लाल. परत ह्याच मोतीमधून सुई काढायची. आता हे इकडे चार केले, असे आता इथून इथून सात गोल करून घेऊया आपण. हे तीन झालेत, आता अजून आपण चार करून घ्यायचे आहेत. म्हणजे हे एक दोन तीन चार पाच सहा आणि हे सात, सात झालेले आहेत. आता ह्या बाजूला आपण स्वस्तिकची एक बाजू केली, आता ह्या बाजूला करायची आहे त्याच्या विरुद्ध बाजूला. आता इथं तीन मोत्यामधून सुई काढून घेऊया आपण. आता ह्या चौथ्या मोतीमध्ये आपण सुई घेतली. आता इथं परत आपल्याला पाच घालायचे. परत त्या एका मोतीमधून सुई काढायची.
आता इथं मधल्या मोतीमध्ये सुई घ्यायची. आता इथं पण चार करायचे आहेत आपल्याला, इकडे चार, मध्ये सात आणि इकडे चार असे आपण गोल करून घेतलेले आहेत. आता ही सुई आपल्याला पूर्ण ह्या मोतीपर्यंत घेऊन यायची आहे. तर सुई आपण हे एक दोन तीन आणि ती तिसऱ्या मोतीच्या पुढच्या मोतीमध्ये आपण सुई घेतलेली आहे इथं. आता इथं चार मोती घ्यायचे आहेत लाल परत, म्हणजे लाल मण्याचं पूर्ण स्वस्तिक आपण करून घ्यायचं आहे. आता हे जी सुरुवातीला मोती घातली होती त्याच्या मागच्या मोतीमधून म्हणजे खालच्या दोन मोतीमधून सुई काढली आणि चार मोती आपण घातले होते. आता ही ह्या ह्या डायरेक्शननी जाणार आहे आपण, त्यामुळे त्या मधल्या मोतीमध्ये घ्यायची आहे सुई. तर इथं परत पाच मोती घालायचे. सुरुवातीला आपण चार घातले होते, आता इथं पाच घालायचे. तर परत त्याच मोतीमधून सुई काढायची. आता परत मधल्या मोतीमध्ये घ्यायची आहे सुई. आता परत चार मो पाच मोती घालायचे. ही रांगोळी मोठी होणार आहे, पण आपण सोपी जाण्यासाठी सुरुवातीला स्वस्तिक करून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला डिझाईन करायला थोडं सोपं जाईल. आता हे चार झालेले आहेत. आता ह्या बाजूला वाढवायचं आहे स्वस्तिकचं, दुसरं टोक करायचं आहे ते ह्या बाजूला वाढवायचं आहे. आता इकडं केलं तसं ह्या बाजूला केलं तसं आता हे एक स्वस्तिकचा भाग झाला. आता हे दुसरं करताना आता सुई पुढच्या एका मोतीमध्ये घ्यायची. आता इथं परत चार मोती घालायचे आणि खालच्या दोन मोतीमधून सुई काढायची. तर सुई पुढच्या तीन मोतीमधून काढली आपण आणि इथं परत पाच मोती घालायचे. इथं पण चार गोल व्हायला पाहिजे, तर तीन झाले, अजून एक करून घेऊया आपण. परत इथं पाच मोती घालायचे.
आता इथं दोरा संपलेला आहे आपल्याला. तर आता इथं दोरा संपल्यावर काय करायचं खूप जणांनी विचारलं होतं. तर एक दोन मोतीमधून सुई काढायची आणि गाठ मारून घ्यायची आपण. जर दोरा अखंड राहिला असता तर आपण तसाच दोरा पुढे घेतला असता. इथं दोरा संपल्यामुळे आपण इथं गाठ मारून घ्यायची. दोन तीन वेळा गाठ मारून घ्यायची म्हणजे ते व्यवस्थित सुटणार नाही. तर असं जो बनवला आहे भाग तो ह्या बाजूला बनवायचा आहे इकडे. तर नवीन आपण दोरा घेताना खाली गाठ मारून घेतली नेहमीसारखी आपण. आणि जिथं आपल्याला घ्यायचं होतं, सुरुवात करायची होती तिथंपर्यंत आपण सुई घेतलेली आहे, तिथून सुई काढायची बाहेर. आता त्याच्यासमोर आपल्याला स्वस्तिकचा दुसरा भाग करायचा आहे. आता परत इथं चार मोती घ्यायचे. तुम्हाला करताना अगदी व्यवस्थित कळेल ते, सांगण्यापेक्षा तुम्ही जेव्हा कराल तेव्हा बरोबर कळेल तुम्हाला ते. आता परत तीन मोतीमधून सुई घ्यायची पुढच्या बाजूला, म्हणजे ह्या बाजूचं बनवायचं आहे आपल्याला स्वस्तिकचा भाग. तर इथं पण चार गोल करायचे आहेत. आता इथं पाच मोती घालायचे. तुम्ही ही रांगोळी पूर्ण अखंड पण करू शकता, पण अखंड करताना थोडं अवघडल्यासारखं होतं. ज्यांना व्यवस्थित जमतं त्यांना जमेल, जे नवीन आहेत त्यांच्यासाठी हे स्व सुरुवातीला एक स्वस्तिक करून घेतलं की मग पुढची रांगोळी अगदी सोपी जाईल तुम्हाला करायला. आता इथं पण सात करायचे आहेत आपल्याला. हे मधले दोन्ही सात सातचे करायचे आणि बाजूचे चार चारचे गोल करायचे. परत त्याच मोतीमधून सुई काढायची. तर ह्या बाजूला झालं. आता ह्या बाजूला आपल्याला परत चारचं करायचं आहे. तर आता इथं परत पुढच्या एका मोतीमधून सुई घ्यायची आणि इथं चारच मोती घालायचे आणि खालच्या दोन मोतीमधून सुई काढायची. तर परत दोन मोतीमधून सुई काढली आपण. आता इथं परत पाच मोती घालायचे.
एक वेळेस दोरा ओढून घ्यायचा, म्हणजे रांगोळी व्यवस्थित फिनिशिंग ते चांगलं दिसेल. वायर जर लूज राहिलं तर रांगोळी चांगली दिसत नाही. आता परत पाच मोती घ्यायचे. आता हे स्वस्तिक आपलं पूर्ण तयार झालेलं आहे. आता सुई दोन मोतीमधून सुई घ्यायची फक्त. आता इथं सुई घेतली आपण. आता हे स्वस्तिक आपलं पूर्ण तयार झालेलं आहे. आता ह्यामध्ये आपल्याला पांढऱ्या मण्यांनी जे फिलिंग करायचं आहे, म्हणजे जे मधला भाग आहे तो पांढऱ्या मण्यांनी विणून घ्यायचा आहे, म्हणजे ही रांगोळीचा एक भाग तयार होईल. आता सुई आपण इथं घेतलेली आहे. इथं सुरुवातीला एक लाल मोती घालायचा आणि पाच पांढरे मोती घालायचे आणि परत त्याच मोतीमधून सुई काढायची, एकाच मोतीमधून सुई काढायची त्या. आता परत पुढच्या एका मोतीमध्ये घ्यायचा आणि इथं चार मोती घालायचे. प्रत्येक गोल हे सहा सहा मोतीचं यायला पाहिजे, त्याप्रमाणे आपण विणत जायचं आहे. आता परत ह्या लाल मोतीमधून सुई काढायची. आता हा खालचा भाग आपण पांढऱ्या मोतीने विणून घेणार आहोत. आता खालच्या बाजूने सुई घेतली आपण. आता हे पुढचे दोन जे लाल आहेत त्यामधून सुई काढायची आणि आता ते तीन मोती घालायचे आहेत पांढरे आणि ह्या पांढऱ्या मोतीमधून सुई काढायची. म्हणजे नेहमी जे आपण सहा मण्यांचं विण करतो त्या प्रकारच करायचं, त्याच प्रकारे करायचं आहे. आता इथं पाच मोती आहेत, हे खालचे खालचे चार हे लाल आणि एक पांढरा असे पाच मोती आहेत. आता एक मोती घातला आपण ह्याच्यामध्ये की सहा मण्यांचं गोल तयार होईल. म्हणजे सहा लाल मोतीपर्यंत सुई घेऊया आपण. तुम्ही जे स्वतः कराल तेव्हा तुम्हाला बरोबर कळेल ते. आता एकच मोती घालायचं आहे.
म्हणजे स्वस्तिक आपल्याला फक्त भरून घ्यायचं आहे पांढऱ्या मोतीनी. आता ह्या मोतीमधून सुई काढायची खालच्या बाजूने, म्हणजे हे तर सहा मण्यांचं गोल तयार झालेलं आहे अशा प्रकारे. आता हा भाग झाला. आता इकडचा भाग आपल्याला बनवायचा आहे, तिथं पण तसंच करायचं आहे. ह्या लाल पांढऱ्या मोतीपर्यंत आपण सुई घेतलेली आहे. आता इथं पण पाच मोती आहेत. आता इथं एकच मोती घालायचा. आता हे जो मोती आहे पांढऱ्या मोतीमधून सुई काढायची वरच्या बाजूने, म्हणजे इथं पण सहा मण्यांचं गोल तयार होतं. आता परत इथं एक मोती घालायचा आहे आणि हे वरच्या लाल मोतीमधून सुई काढायची, खालचे दोन सोडायचे आणि वरच्या मोतीमधून सुई काढायची. हा प्रक हा भाग आपण पूर्ण पांढऱ्या मोतीनी भरून घेतलेला आहे. आता इथं दोन मोती घालायचे आणि ह्या तिसऱ्या मोतीमधून सुई काढायची आहे. आता इथं तीन मोती घालायचे आहेत पांढरे आणि खालचे तीन मोती आणि आपण घातलेले तीन मोती, असं म्हणून सहा मण्यांचं गोल तयार होईल. आता हा पांढरा भाग आहे ना, पांढरी पट्टी पूर्ण वरपर्यंत घ्यायची आपल्याला. तर सुई परत लाल मोत्यापर्यंत घेऊन येऊ आपण. हे लाल मोतीपर्यंत आपण सुई घेतलेली आहे. आता इथं परत तीन मोती घालायचे आणि ह्या पांढऱ्या मोतीमधून सुई काढायची, म्हणजे खालचे दोन पांढरे आणि एक लाल आणि आपण घातलेले पांढरे, असे सहा मण्यातच गोल तयार होईल. तर परत पुढच्या दोन मोतीमधून घ्यायची पांढऱ्या, इथं परत तीन मोती घालायचे, परत ह्या पांढऱ्या मोतीमधून घ्यायची. नेहमीसारखी करायची आपण ही वीण. फक्त ते मध्यभागी फील करताना थोडं आपल्याला जमलिंग होतं, पण ते करत जाईल तस जसं जसं तुम्ही करत जाल तसं तसं तुम्हाला ते बरोबर कळत जाईल. इथे कुठे दुसरे लाल मोती वापरलेले नाही, फक्त पांढऱ्या मोतीनी भरायचं आहे आपल्याला, त्यामुळे कलरचा पण प्रॉब्लेम नाही आहे, तुम्हाला फक्त पांढरे मोती ओवत जायचे. परत इथं तीन मोती घ्यायचे.
परत पुढच्या एका मोतीमधून आपण सुई काढलेली आहे. आता इथे एक लाल मोती घालायचा आणि तीन पांढरे मोती घालायचे. म्हणजे शेवटच्या टोकाला आपण एक लाल मोती घेतलेला आहे फक्त, म्हणजे स्वस्तिकचा आकार व्यवस्थित येण्यासाठी अशा प्रकारे. आता परत पुढच्या एका पांढऱ्या लाल मोतीमधून आपण सुई काढलेली आहे. आता इथे चार पांढरे मोती घालायचे. परत एका मोतीमधून सुई काढायची. परत इथे चार मोती घालायचे आणि पांढऱ्या आणि लाल अशा खालच्या दोन मोतीमधून आपण सुई काढायची. तर परत पुढच्या दोन लाल मोतीमध्ये घ्यायचे. परत आपण आता हे स्वस्तिकचं फिलिंग करतोय मध्यभागी. इकडं जसं बनवलं तसं इथं पण बनवायचं आहे. आता तीन पांढरे मोती घ्यायचे. तर परत पुढच्या दोन मोतीमधून सुई काढायची. परत तीन मोती घ्यायचे. आता इथं स्वस्तिकचा कोपरा आलेला आहे मधला, तिथं पण आपण तसंच करायचं आहे. आता हे तीन मोती आणि हे चार मोती आहेत. लाल तीन मोती आणि एक पांढरा मोती आहे. आता इथं दोन पांढरे मोती घालायचे. परत ह्या पांढऱ्या मोतीमधून सुई काढायची. फक्त कोपऱ्याला आपण थोडं व्यवस्थित बघून करायचं आहे. आता हा भाग झाला, आता इकडचा भाग जोडायचा आहे आपल्याला. तिकडं कसं जोडलं होतं तसंच जोडायचं आहे. आता ह्या चौतीस चौथ्या लाल मोतीपर्यंत सुई घ्यायची आपण.
आता खालचे चार लाल आणि एक पांढरा आहे, म्हणजे पाच मोती झाले. आता फक्त इथं एकच मोती घालायचा आहे इथला, हे पाच झाले. आता हे जो पांढरा आहे, पांढरा सोडून त्याच्यावरच्या दोन्ही पांढऱ्यामधून सुई काढायची आहे इकडच्या बाजूच्या, म्हणजे इथं पण सहा मण्यांचं गोल तयार होईल. आता परत इथे एक पांढरा मोती घालायचा आहे आणि ह्या वरच्या लाल मोतीमधून सुई काढायची आहे का. आता इथं दोन लाल मो पांढरे मोती घालायचे आहेत, खाली चार मोती आहेत, तर ह्या मोतीमधून सुई काढायची, म्हणजे प्रत्येक वेळेस सहा मण्यांचं गोल होईल हे असं बघत जायचं आहे आपण. आता हा भाग कसं बनवला तसा हा भाग बनवायचा आहे, पूर्ण पांढरी पट्टी. फक्त सुई आपण त्या बाजूने घ्यायची आहे, तुम्हाला करताना ते बरोबर कळेल. पांढऱ्या मोतीमध्ये सुई घेतली आपण इथं. आता हा भाग पूर्ण बनवत जायचा आहे नेहमीसारखा. आपण आता इथे तीन मोती घालूयात, हे पांढरे आणि एक लाल अशा दोन मोतीमधून सुई काढायची. आता परत इथं तीन मोती घालायचे. आता पूर्ण आपण पट्टा हा करून घेऊयात. ही रांगोळी थोडी मोठी असल्यामुळे आपण असे सहा भाग करून घ्यायचे आहे, कारण एकच भाग करायला गेलं तर प्रत्येकांना जमल असं नाही, चुकण्याची शक्यता असते, म्हणून आपले छोटे छोटे भाग असे करून घ्यायचे. इथंपर्यंत बरोबर आपण हा भाग आणि हा भाग बरोबर केलेला आहे. आता सुई आपल्याला ह्या मोतीपर्यंत घ्यायची आहे. तिसऱ्या लाल मोतीपर्यंत सुई घेतली आपण. चार मोती घालायचे आणि एक लाल मोती, असे पाच मोती घातले एकूण आपण. त्या लाल मोतीमधूनच सुई काढायची. आता परत हा भाग असाच जोडायचा आहे मध्ये, परत पुढच्या दोन लाल मोतीमधून घ्यायचं. इकडं केलं तसं फक्त केलं आणि ह्या बाजूला करायचं नाही आहे, फक्त वरच्या दोन बाजूला जे पांढऱ्याने आपण विणलेलं आहे, खालच्या बाजूला फक्त फिलिंग करत जायचं आहे दोन स्वस्तिकमध्ये. पांढरी पट्टी जी ह्या बाजूला केली होती ती करायची नाही आहे तिकडे.
आता हा कोपरा आपण इकडं कसं जोडला तसंच इथं पण जोडून घ्यायचं आहे. इथंपर्यंत आपण हे पूर्ण पांढऱ्या मण्याने जोडून घेणार आहोत. आता हे बरोबर जोडून घेतलेलं आहे. हे तर ह्या बाजूला आणि ह्या बाजूला पांढरी पट्टी केली तशी ह्या बाजूला करायची नाही, आपण फक्त मधलं जोडायचं. तर इथं पण आपण तसंच जोडून घेऊया. तर चार मोती घेतले आपण इथं पांढरे आणि खालच्या दोन मोतीमधून सुई काढलेली आहे. तर परत पुढच्या दोन लाल मोतीमधून घ्यायची सुई. तर परत तीन मोती घ्यायचे. आता परत इथं कॉर्नरला जोडताना आपण तसंच करून घ्यायचं आहे. असे पूर्ण आपण ही पूर्ण स्वस्तिक तयार करून घेतलेलं आहे. फक्त दोन बाजूला आपण पांढऱ्याने विणलं आहे, खालचे हे दोन बाजू तशीच ठेवलेले आहेत आपण. तर ह्याची आपल्याला रांगोळी तयार करून घ्यायची आहे. आता हे सहा भाग आपण करून घ्यायचे तसेच, फक्त स्वस्तिक प्रत्येक वेळेस ठेवताना उलटसुलट बघून घ्यायचं आहे स्वस्तिक. आता अशी आपण सहा भाग एकमेकाला जोडून कशी रांगोळी बनवायची बघूया आपण. सुरुवातीला असे ठेवून बघायचे स्वस्तिक, कारण चूक एक जरी स्वस्तिक चुकलं तर पूर्ण रांगोळी चुकणार आहे आपली, म्हणून ठेवतानाच व्यवस्थित ठेवायचे आणि करताना तसं त्याचप्रमाणे जोडून घ्यायचं आहे. आता हे सहा स्वस्तिक आपण व्यवस्थित ठेवलेले आहेत. आता हे कशी जोडायची बघूया आपण रांगोळी. तर सुरुवातीला आपण सहा मण्यांचं गोल करून घ्यायचं आहे, पांढऱ्या मण्यांचं. सहा मण्यांचं गोल करून घेतलेलं आहे. सहा मण्यांचं आपण हे गोल तयार करून घेतलं. तर हे स्वस्तिक आपण दोन्ही स्वस्तिक सुलट ठेवलेले आहेत, उलट सुलट बघून ठेवायचे स्वस्तिक. आता इथं एक लाल मोती घ्यायचा आणि हे जे स्वस्तिकचं जे टोक आहे त्या टोकामधून सुई काढायची, एकाच मोतीमधून लाल मोतीमधून सुई काढायची आहे. आता इथे एक पांढरा मोती घालायचा आणि ह्या ह्या स्वस्तिकचं पण जे सुरुवातीचं टोक आहे एका मोतीमधून सुई काढायची आणि परत एक लाल मोती घालायचा. आणि जे पांढरा मो पांढऱ्या ज्या पांढऱ्या मोतीमधून आपण सुई काढली होती त्याच्यामधूनच सुई काढायची, म्हणजे इथं पण सहा मण्यांचं गोल तयार होतं. म्हणजे हे दोन्ही स्वस्तिक एकमेकाला जोडले जातात.
आता परत पुढच्या पांढऱ्या मोतीमध्ये घ्यायची सुई. इकडं हे दोन्ही कसं भाग जोडले तसं हा तिसरा भाग आपण जोडून घ्यायचा आहे. प्रत्येक वेळेस स्वस्तिक उलट आणि सुलट बघून ठेवायचं आहे. आता इथे एक लाल मोती घ्यायचा आणि ह्या टोकामधून सुई काढायची. परत एक पांढरा मोती घ्यायचा आहे. परत ह्या पांढऱ्या लाल सुरुवातीचं जे टोक आहे दुसऱ्या ह्याचं त्याच्यामधून सुई काढली आपण. आता हे आपण स्वस्तिक जोडत जायचे, सहा जे भाग केले होते ते आपण जोडत जायचे. आता परत पुढच्या दोन लाल मोतीमधून सुई घ्यायची आणि एक पांढरा मोती घालायचा. हे दोन्ही भाग जोडायचे आहेत. आता हे तीन भाग आपण जोडून दाखवले तुम्हाला. तसं मधल्या जे सहा मण्यांचं गोल केलं होतं पांढरं त्याला जोडून घ्यायचं आहे, पण सुरुवातीला आपण हे दोन्ही भाग जोडून घेऊया. एक पांढरी मोती घालून इकडच्या दोन मोतीमधून सुई काढायची. म्हणजे प्रत्येक वेळेस जोडताना आपण सहा सहा मण्यांचं गोल येईल असं लक्षात ठेवायचं. परत इकडच्या ह्या दोन मोतीमधून सुई काढायची. म्हणजे ही मोठी रांगोळी आपल्याला करायला पण सोपी जाते. टेबल मॅट म्हणून पण तुम्ही हे वापरू शकता. परत ह्या पुढच्या दोन मोतीमधून घ्यायचं आहे. प्रत्येक वेळेस जोडताना पण सहा सहा मण्यांचं गोल लक्षात ठेवायचं आहे. आता परत एक पांढरा मोती. आता शेवटला इथं ह्या पांढऱ्या मोतीमधून आपण सुई काढायची. आता परत ही सुई आपण खालच्या बाजूने घ्यायची आहे. या खालच्या बाजूने सगळ्या मोतीमधून सुई काढत जायचं आहे परत, म्हणजे ती वीण घट्ट होते. आपण सिंगल घेतलं होतं जे वीण, ही पूर्ण आपण सुई काढून इथंपर्यंत घ्यायची आहे आणि हा भाग पण जोडून घ्यायचा आहे तसाच. आता हे तीन भाग जोडून घेतले आपण, तसेच हे बाकीचे सहा भाग आपण सगळ्याला जोडून घ्यायचे आहेत. फक्त स्वस्तिक मात्र व्यवस्थित ठेवायचे. हे पण स्वस्तिक असं व्यवस्थित ठेवून हे सहा भाग आपण जोडून घेऊया. म्हणजे ही सुंदर अशी रांगोळी आपली तयार झालेली आहे. ही सुंदर अशी रांगोळी तयार आपण केली. मोठी रांगोळी आहे ही, त्यामुळे हे एकदम मोठी रांगोळी करायला थोडं अवघड जाईल, म्हणून आपण हे सहा भाग अगोदर करून घेतले. त्या सहा भागामध्ये पण अगोदर आपण स्वस्तिक करून घेतलं, म्हणजे ते फिलिंग केलं, म्हणजे एवढं अवघड जाणार नाही करणाऱ्यांना पण. तर अशा प्रकारे सुंदर अशी रांगोळी आपण तयार केलेली आहे. स्वस्तिक आणि चांदणीची डिझाईन आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.
कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. अशाच प्रकारे वेगवेगळ्या मोत्याच्या वस्तू पाहण्यासाठी Rupali Crafts या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.